नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांनी लिहिलेला एक लेख आणि त्याबद्दल ते वाचून दाखवतो. त्याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि आवडला तर लाईक करा आणि लाईक आणि शेअर करा. प्रश्न नविचारल्याने आई एकविरा आणि दीबा पाटील या अस्मिता आगरी कोळी कराडी ओबीसीने गमावल्या, क्वेश्चन चिन्ह आहे. राजाराम पाटील यांचा एक प्रश्न. सम्राट अशोकांच्या काळात भारत एक बलवान राष्ट्र म्हणून जगात नावाजला गेला. पुढे मनुवादी ब्राह्मण लोकांनी वेगवेगळ्या जातीत विभाजन करून भारतावर धार्मिक विषमतेच्या माध्यमातून गुलामी लादण्याचा प्रयत्न केला. देशाच्या एकूण लोकसंख्येच्या 85% लोकांना म्हणजेच स्त्रिया, शूद्र, अतिशूद्र लोकांना जन्मताच गुलाम घोषित करणारा वैदिक हिंदू धर्म आमच्या देशाचा पराभवास कारणीभूत ठरलेला आहे. स्त्री, शूद्र, अतिशूद्र यांना आंतरराष्ट्रीय युद्धात लढण्याचा, शस्त्र धरण्याचा अधिकार इथल्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांनी नाकारला. शूद्रांच्या हाती शस्त्र दिली असती तर भारताचा पराभव कुणालाच करता आला नसता, असे निरीक्षण संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नोंदविलेले आहे. यामुळे उच्चवर्गीय जातीच्या धार्मिक प्रचार प्रसार यातून मानसिक गुलाम झालेल्या समस्त स्त्री शूद्रादी शूद्र जातींना गुलामीतून मुक्त करण्याचे तत्वज्ञान माननीय ज्योतिबा फुले यांनी भारतात मांडला. आपल्या पत्नीला आद्य शिक्षिकेचे ऐतिहासिक कर्तव्य सोपवून भारतात स्त्री शिक्षणाची सुरुवात ज्योतिबा फुले यांनी केली. आजही हजारो जाती गुलामीत असणाऱ्या भारताची गुलामी ही स्त्री शिक्षणातून आम्ही संपवू शकतो. फुले दाम्पत्याच्या या दूरदर्शी विचारांना साऱ्या देशात मुंबईच्या आगरी कोळी भंडारी कराडी ओबीसी भूमिपुत्रांनी ओळखले. म्हणून छत्रपती शिवाजी टर्मिनलजवळील मांडवी कोळीवाड्यात ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी आगरी कोळी भंडाऱ्यांकडून देण्यात आली. देशातील अनेक अनेक गुलाम जातीतून ज्यांनी 2500 वर्षापासून नेहमीच स्वातंत्र्यासाठी बंड केले आहे, यात उत्तर कोकणातील म्हणजे अप्रांत प्रदेशातील आजच्या आगरी कोळी कराडी भंडारी सागरपुत्र लोकांचा इतिहास अत्यंत महत्त्वाचा प्रेरणादायी इतिहास आहे. आंतरराष्ट्रीय सागरी व्यापार आणि जागतिक आरमाराचे मानकरी म्हणून सम्राट अशोक ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजीराजे यांच्या काळात परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण करणारे हे ओबीसी सागरपुत्र म्हणजेच आगरी कोळी कराडी भंडारी लोक होत. निसर्गात आजही सागर किनारी भागात आपले अस्तित्व खाड्या, बंदरे, सागरी जलदुर्ग, लेणी यातून जपणारे महापराक्रमी लोक, त्यांच्या इतिहासास ब्राह्मण मराठा साहित्यिक इतिहासकार यांच्याकडून नाकारले गेले.
याविरुद्ध उच्चवर्गीय ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या उच्च जातीच्या जातींना प्रश्न विचारण्याची शक्ती गमावून बसलेले आगरी कोळी भंडारी सागरपुत्र समाज पाहताना डोळ्यात विश्वास बसत नाही. या महापराक्रमी ओबीसी जातीचे डोळे उघडून त्यांच्या हाती मनुस्मृतीचे आदेश डावलून आरमारी शस्त्र देणारे छत्रपती शिवराय हे शूद्र अतिशूद्र यांचे म्हणजेच रयतेचे राजे होते. जेथे मनुस्मृती समुद्र उल्लंघन पाप आहे असे म्हणत असताना हजारो वर्षापासून आगरी कोळी भंडारी लोकांच्या उपजीविकेचे, श्रीमंतीचे आणि आंतरराष्ट्रीय पराक्रमाचे, विद्येचे केंद्र असलेले सागरी सामर्थ्य ही छत्रपती शिवरायांनी आम्हा सागरपुत्रांना महान देणगी होती. या सर्व इतिहासाचा अभ्यास करून त्यावर लिहिणे आणि आमची वर्तमानपत्रे वर्तमान गुलामी नष्ट करण्याचे राष्ट्रीय कार्य आहे आणि अशा बुद्धिवादी लेखकांना त्याच्या कार्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे, हे मी अत्यंत नम्रतेने आपल्यासमोर मांडत आहे. आई एकविरा ही मातृसत्ताक विचारांची अर्थात भारतीय संविधानातील स्त्री पुरुष समानतेची महामाता आहे. याप्रमाणेच ओबीसी नेते दिबा पाटील भारतीय समाजातील समतेच्या तत्वाने ओबीसी आरक्षण मंडळ आयोगाचे समर्थन राष्ट्रीय नेते दिबा पाटील यांचे आहे. यावर खूप काही लिहायचे आहे, बोलावे लागेल. आमच्या ओबीसी जातींच्या अस्मितेची ही महान व्यक्तिमत्व या देशात होऊन गेली. ही चमत्कारिक आभासी व्यक्तिमत्व नाही. आज कार्ले बौद्ध लेण्यातील आई एकविरा ट्रस्टमधील आम्ही आमचे अस्तित्व गमावलेले आहे. उच्चवर्गीय जातीने येथे कब्जा करून आमच्या आई वडील श्रद्धेची दानपेटीतील कष्टाच्या पैशाची लूट चालवली आहे. आमच्या पैशातून आमच्या माता, भगिनी, मुले यांना साधे शौचालयाची सुविधा आमच्या दानातून होत नसे आणि तरी धर्माची गुलामगिरी नाही तर काय आहे? लोकनेते दिबा पाटील यांचे नाव ज्या नवीन मुंबई विमानतळात देण्याची मागणी आम्ही करतो. लाखो कोटी जमीन आमच्या आगरी कोळी कऱ्हाडी लोकांची होती. 22.5% या फसव्या पॅकेजच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने जबरदस्ती फसवून आमच्याकडून घेतली. ही गोष्ट उच्च न्यायालयाने सांगितली. आज 70% मालकी उच्चवर्गीय अदानी या उद्योगपतीची झाली. आमची जाहीर फसवणूक करणाऱ्या फडणवीस, पवार, शिंदे या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य लोकांकडे आम्ही लोकनेते दिबा पाटील यांची मागणी करत आहोत. ते शहाणपणाचे आहे की मूर्खपणाचे आहे? आमच्या डोळ्यासमोर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळाचे सरकारी उद्घाटन केले. त्यांना प्रश्न विचारणारा एकही आगरी कोळी भंडारी कऱ्हाडी तरुण येथे नव्हता. यामुळे ही नामकरण चळवळ नेतृत्वहीन झाली आहे का? या सर्व प्रकरणात आम्ही सरकारला प्रश्न विचारणे सोडून दिले आहे का? मग तो प्रश्न कुळ कायद्याच्या अंमलबजावणीचा असेल, सेजमधील जमिनी लुटण्याचा असेल किंवा सिडकोची 12.5% फसवणूक, 22.5% जमीन फसवणूक असेल, नैना जमीन फसवणूक असेल, मच्छीमार बांधवांची कोस्टल रोड फसवणूक असेल, आमच्या गावठाण जमिनीची मालकी हक्काची फसवणूक असेल, आम्ही आमचे आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच हे सरकारसमोर मुके मुके झाले. आम्ही सर्वसामान्य गरीब ओबीसी कधी बोलत नाहीत. आमची मुले मुली हा प्रश्न विचारत नाहीत, म्हणून अधिक गुलामगिरीकडे जाताना दिसत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहे. प्रश्न विचारा सरकारला. आई एकविराच्या पेटीत 99 पैसे आगरी, कोळी, कराडी, भंडारी लोकांच्या दानातून जातात. मग सर्व ट्रस्टी आमचे ओबीसी हवेत, मराठा ब्राह्मण कशाला? नवीन मुंबई विमानतळाची इंच इंच आमचा दावा कब्जा वहिवाट आणि मालकीची असताना मग आमच्या पित्याचे ओबीसी नेत्यांचे नाव देण्यात उशीर का होतो? जय आई आई एकविरा, जय दिबा. राजाराम पाटील यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. आता आगरी समाज, बहुजन समाज यांनी या संदर्भामध्ये विचार करा आणि आपले विचार व्यक्त करा, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.